एक मोठी बातमी येते, उदयनराजे भोसले बोलतायत, आपण sambhaji raje भोसले बोलतायत उपोषणाच्या ठिकाणी आपण जाऊयात.
समन्वयक नुसते हे जे इथे असं नाहीये, पण पूर्ण राज्यातले समन्वयक. आणि आम्ही बोललो, ज-, जनता बोलली, समाज बोलला, समन्वयक बोलले, आता तुम्ही बोला. तुम्ही म्हणजे कोण? जे सत्तेत आहेत ते, जे खासदार आहेत ते, जे आमदार आहेत ते, मग ते सगळे लोकप्रतिनिधी. आणि म्हणून पहिला मूक आंदोलन हे आम्ही कोल्हापुरात घेतलं सोळा जूनला. सतरा जूनला ताबडतोब सरकारने आम्हाला निमंत्रित केलं. सरकारच्या पुढे आपण सगळ्या आमच्या व्यथा मांडल्या, गरीब मराठ्यांच्यावर किती अन्याय होत आहे ते आपण सांगितलं. आणि सरकारने त्यावेळी सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवून त्यांनी आपल्याला सतरा तारखेला इन्व्हाइट केलं. अनेक लोकांचं म्हणणं होतं एका लगेच एका दिवसात जायला नको, हे सगळं मॅनेज होईल, मॅनेज केल्यासारखं दिसेल. तरी माझा वेगळा अँगल होता, म्हटलं आपण जायला पाहिजे जर आपल्याला त्यांनी निमंत्रित केलं असेल तर. आणि म्हणून सतरा जूनला मी आमची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, मराठा उपसमितीचे अध्यक्ष होते आणि सगळं मंत्रिमंडळ तिथं होतं आणि सचिव, सगळे सचिव तिथं होते. आणि त्यावेळी सगळ्या सचिव वर्ग प्रामुख्याने अटॉर्नी जनरल त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात हा तुमचे सगळे विषय मार्गी लावतो. त्यावेळी आम्ही त्यांना सांगितले पंधरा दिवसात होणं अशक्य आहे, तुम्ही दोन महिने घ्या. ते दोन महिन्यात सुद्धा काही विषय मार्गी लागले नाही आणि म्हणून आम्हाला पर्याय नव्हता. किंबहुना मी विसरलो की हा सकारात्मक निर्णय घेतल्यानंतर आमचा स-, नाशिकला आमचं आंदोलन होतं, मूक आंदोलन. आणि मूक आंदोलन झाल्यानंतर पुढच्या आंदोलनात घ्यायची नाहीत आम्ही असं ठरवलं, कारण का यांनी सांगितलं होतं आम्ही ह्या दोन महिन्यात हे सगळे विषय मार्गी लावू आणि ते काही मार्गी लागले नाही तीन चार महिने. म्हणून नांदेड सारख्या ठिकाणी मोठा महाआंदोलन झालं, परत मूक आंदोलन झालं, पण ते मूक आंदोलन काही राहिलं नाही. तिथं पन्नास हजार लोक आले होते, तरी सरकारच्यावर ते काही प्रेशर पडलं नाही असं दिसतंय. आणि म्हणून मग आम्ही रायगड जिल्हा इथं सगळे ते वेगळा दौरा आम्ही आखला, तरी काही फरक पडला नाही. आणि मग मला शेवटी स्वतःला वाटलं की आता आपण आम्ही बोललो, आता त्यांनी बोलावं त्याचा सुद्धा काही फरक पडत नाही, परत समाजाला विटी धरायचं का मी? अनेक लोक मला विचारायला लागले, अनेक समन्वयक मला विचारायला लागले, राजे पुढची भूमिका काय? आणि म्हणून मी स्वतंत्र निर्णय घेतला. मी समन्वयकांना विचारलं नाही, मी माझ्या घरच्या मंडळींना विचारलं नाही, कारण शेवटी ज्या घराण्यात माझा जन्म झालाय ते शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या घराण्यात तिथं अन्याय जर कोणाच्यावर होत असेल तो अन्यायाच्या विरोधात लढा देणं हे माझं कर्तव्य मी समजतो.
आणि म्हणून अनेक लोकांना आजही वाटतं की आमरण उपोषण हे संभाजी छत्रपतींचा निर्णय चुकीचा आहे काय बरोबर आहे. मलाही कल्पना नव्हता, पण माझी इच्छाशक्ती होती. नुसतं शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांच्याकडे बघितलं आणि म्हटलं आपण तो निर्णय घ्यायचा समाजासाठी, काय होईल ते पुढचं पुढे बघू. आणि म्हणून तुम्ही आमरणचा उपोषणाचा निर्णय घेतला. आणि मी खऱ्या अर्थाने आज तिसरा दिवस नाहीये, मी पंचवीस तारखेला रात्री नऊ वाजता जेवलोय. आणि मी मुद्दाम सांगू इच्छितो, हा शिवाजी महाराज शाहूंच्या वंशजाचा शब्द आहे. मी फसवेगिरी करणारा माणूस नाही, मागं जाऊन ज्यूस पिणारा, रक्तात ते माझ्या नाहीये. आज सहासष्ट दिवस झालेले, मी आता जास्त बोलत नाही. चर्चा समन्वयकांनी सगळ्यांनी केलेली आहे माझ्या पुढं, पण जोपर्यंत त्यांच्याकडे येत नाही, जोपर्यंत माझ्याकडे लेखी येत नाही, तोपर्यंत मी मान्य करणार नाहीये. हा, म्हणून माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, मी त्यांचं ऐकून घेणार आहे अजून, मी अजून समाधानी नाहीये. त्यांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना मी बोलायला लावणार आहे, लेखी दिल्याशिवाय हा पुढची ऍक्शन नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी शांत बसायचं. छत्रपतींचा आज आदेश आहे, कोणी मधी बोलायचं नाही, कोणी घोषणा द्यायच्या नाही. आणि जर कोण दिली तर मी इथनं सांगणार, इथनं निघायला पाहिजे. सगळ्यांना मान्य आहे? आणि जर मान्य नसेल आत्ताच निघायला पाहिजे. तुम्हाला नंतर काय सोशल मीडियामध्ये काय बोलायचं बोला, पण त्यांच्याकडे ते सन्मानपूर्वक आपल्याकडे इथं आलेले आहेत. त्या सगळ्या सगळ्या त्या सगळ्या मिटिंगला मगाशी जी तीन तास मिटिंग चालू झाली, तीन तास मिटिंग जी चालू होती, जी तीन तास मिटिंग जी तीन तास मिटिंग चालू होती, त्या मिटिंगला मुख्यमंत्री महोदय होते, उपमुख्यमंत्री होते, नामदार वळसे पाटीलजी होते, नामदार एकनाथ शिंदेजी होते, नामदार अमित देशमुखजी होते, खासदार श्रीकांत शिंदे होते आणि तिथं सर्व अधिकारी वर्ग होता, खासदार राहुल शेवाळे होते. आणि म्हणून मी पाच मिनिटं त्यांच्याकडे समजून घेतो आणि मग पुढची जे काय सांगायचं ते आम्ही तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. पण माझे शब्द लक्षात ठेवा, इथं एक शब्द कोणाकडे नाही. ज्यांना पटत नसेल बाहेर जायचं. वाईट तुम्हाला वाईट वाटत मी असं बोलतोय, पण हे कडक का बोलतोय, इथं गोंधळ नकोय. ज्यांना काही रिॲक्शन द्यायची असेल तुम्हाला सोशल मीडिया तुमच्या हातात आहे, म्हणून शांतपणाने सगळ्यांनी ऐकावं. शिवाजी महाराज शाहू महाराजांचा वंशज या नात्याने मी बोलतो, छत्रपतींचा आदर तुम्ही सर्वांनी करायला पाहिजे आणि तो आदर कराल हा मला पूर्ण विश्वास आहे.
आपण पाहतो तर सरकारचं एक शिष्टमंडळ थेट इथे आझाद मैदानात आलंय. यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, यासोबतच दिलीप वळसे पाटील आहेत, राज्याचे गृहमंत्री. पहिल्याच दिवशी दिलीप वळसे पाटील हे आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे हा सगळा विषय सविस्तरपणे मांडेन. त्यानंतर काँग्रेसचे नेते अमित देशमुख आहेत, राहुल शेवाळे आहेत शिवसेनेचे खासदार, आणि श्रीकांत शिंदे आहेत शिवसेनेचे खासदार, विजय शिवतारे आहेत. आणि सरकारच्या वतीनं काही ठोस किंवा असा प्रस्ताव कदाचित आज सकाळी जी वर्षावर बैठक झाली होती त्यात काही निर्णय चर्चा मधल्या काही काळात झालेली असू शकते आणि त्या अनुषंगानं सरकारचं म्हणणं मांडण्यासाठी हे सगळे नेते, थोडक्यात सर्वपक्षीय शिष्टमंडळ, सरकारचं, सरकारमधल्या तीनही पक्षांचं शिष्टमंडळ इथे दाखल झालेलं आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काही विशिष्ट प्रस्ताव आणलाय सरकारच्या वतीने या तीनही चारही प्रमुख नेत्यांनी?
आज दुपारी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण संदर्भात खासदार sambhaji raje यांनी जे शिष्टमंडळ नेमलं होतं ते शिष्टमंडळ तिथे उपस्थित होतं. मराठा आरक्षणासंदर्भातले विविध संघटनांचे सगळे प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीतले वरिष्ठ नेते, मंत्री आणि काही खासदार जे आहेत ते उपस्थित होते. एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. उप उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या बैठकीला उपस्थित होते. एकूण मराठा आरक्षणासंदर्भात सध्या जे उपोषण आझाद मैदान येथे सुरू आहे, स्वतः खासदार sambhaji raje हे उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या सात विविध मागण्या आहेत. त्या विविध मागण्या कशा मान्य करता येतील या संदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडली. जवळपास अडीच ते पावणे तीन तास ही बैठक जी आहे ती सुरू होती. त्यानंतर जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार ह्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारने आता मान्य केलेल्या आहेत. एक सकारात्मक बैठक झालेली आहे आणि या सकारात्मक बैठकीनंतर एक अहवाल तयार करण्यात आलेला आहे. खासदार sambhaji raje यांनी ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्यांवरती राज्य सरकारने सखोल विचार केलेला आहे. त्या संदर्भात महत्त्वाचं जे आहे मागण्या ते म्हणजे सारथी संस्थेसंदर्भात आहे, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्या संदर्भातल्या मागण्या आहेत. त्या सगळ्या मागण्यांवरती एक सखोल अहवाल जो आहे तो तयार केलेला आहे. तो अहवाल घेऊन आता राज्याचे वरिष्ठ मंत्री आहेत, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील असतील, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असतील, असे सर्व मंडळी जे आहेत ते आता स्टेजवरती आलेले आहेत. आझाद मैदान येथे संभाजीराजे छत्र छत्रपती यांच्यासोबत ते या अहवालावरती चर्चा करतायत. ज्या मागण्या सांगितल्या होत्या त्या मागण्या कितपत मान्य झालेल्या आहेत आणि जो काही अहवाल राज्य सरकारकडून आलेला आहे त्यावरती सकारात्मक चर्चा होते का हे पाहावं लागणार आहे. एकूण जे चिन्ह आणि एकूणच जे सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार एक सकारात्मक चर्चा होते, मागण्या मान्य होत आहेत. त्यामुळे पुढील काही वेळामध्येच खासदार sambhaji raje हे त्यांचं उपोषण जे आहे ते मागे घेण्याची शक्यता जी आहे ती देखील व्यक्त केली जात आहे. या संदर्भात अधिकृत घोषणा याच आझाद मैदान इथल्या उपोषण स्थळावरनं स्वतः खासदार sambhaji raje हे करणार आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारकडून जे प्रतिनिधी आलेले आहेत, वरिष्ठ मंत्री आलेले आहेत, ते देखील बोलणार आहेत. एकूण राज्य सरकार आणि खासदार sambhaji raje यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली, किती सकारात्मक पाऊल पुढे पडलेलं आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती थोड्याच वेळात स्वतः खासदार sambhaji raje हे जाहीर करणार आहेत.
बर, आत्ता या तीनही प्रमुख नेत्यांमध्ये जी चर्चा सुरू आहे, एकनाथ शिंदे, त्यानंतर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि स्वतः संभाजीराजे छत्रपती, ही प्रामुख्यानं आज सकाळी जी मीटिंग झाली त्यातनं काही निघालंय आणि त्याबद्दल चर्चा सुरू आहे का सरकारनं मराठा आंदोलन सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत काय काय केलं त्याची उजळणी नेमकी होतीये?
मराठा आरक्षणासंदर्भात जो प्रश्न आहे तो सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडनं ज्या मागण्या आहेत मान्य करण्यासारख्या, त्या मागण्यासंदर्भात खासदार sambhaji raje यांनी या आधीच राज्य सरकारला प्रस्ताव दिला होता की राज्य सरकारच्या ज्या अखत्यारीत सात मागण्या आहेत त्या जरी त्यांनी पूर्ण कराव्यात, मात्र त्या मागण्या वेळेवरती पूर्ण झाल्या नाही म्हणून खासदार sambhaji raje यांनी आझाद मैदान येथे उपोषणाचं अस्त्र उगारलेलं आहे. त्यांचं उपोषण सुरू आहे आणि या उपोषण झाल्यानंतर कालच इथे महाविकास आघाडीचे वरिष्ठ मंत्री आणि त्याचबरोबर खासदार हे जे आहेत हे खासदार sambhaji raje यांना भेटायला आले आणि त्यानंतर पडद्यामागची जी संपूर्ण शिष्टाई आहे ती सुरू झालेली आहे. आज दुपारी खासदार sambhaji raje यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ जे आहे मराठा आरक्षणासंदर्भात विविध संघटनांचे प्रतिनिधी त्यामध्ये समावेश होता, ते सर्वजण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी वर्षा निवासस्थानी गेले. वर्षा निवासस्थानी त्यांनी या संदर्भात चर्चा केली. जवळपास तीन तास ही चर्चा जी आहे ती सुरू होती. खासदार sambhaji raje यांनी ज्या सात विविध मागण्या सांगितलेल्या आहेत त्या मागण्यांवरती प्रामुख्याने ही चर्चा झालेली आहे. प्रत्येक मागणीवरती बारकाईने चर्चा झाली, त्याची अंमलबजावणी कशी होईल त्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. त्या संदर्भात एक ड्राफ्ट तयार तयार करण्यात आलेला आहे, एक अहवाल तयार केलेला आहे आणि तो अहवाल घेऊन आता राज्य सरकारचे प्रतिनिधी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, त्याचबरोबर नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार राहुल शेवाळे, खासदार श्रीकांत शिंदे आणि मंत्री अमित देशमुख हे आता स्वतः आझाद मैदान इथे पोहोचलेले आहेत. खासदार sambhaji raje यांच्यासोबत ते त्याच अहवालावरती चर्चा करतात. या अहवालामध्ये जे मुद्दे आहेत, जे सात प्रमुख मागण्या आहेत, त्या मागण्या कितपत मान्य करतात, त्यांची अंमलबजावणी कशी कशी केली जाणार आहे या संदर्भात ती माहिती दिली जाणार आहे. आणि पुढच्या काही वेळातच खासदार sambhaji raje या अहवालावरती त्यांची प्रतिक्रिया जी आहे ते इथे जाहीरपणे व्यक्त केलं जाणार आहे. आणि हे जे उपोषण सुरू आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं, विविध मागण्यांच्या संदर्भातलं, ते उपोषण ते मागे घेतात का हे पाहावं लागणार आहे. मात्र चर्चा सकारात्मक होते हे अशी सूत्रांकडून माहिती मिळते. त्यानुसार आता पुढील काही वेळात खासदार sambhaji raje हे भाषण करतील, त्यांची प्रतिक्रिया देतील या अहवालावरती, त्यानंतर ते त्यांचं उपोषण जे आहे ते मागे घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बर बर उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पुन्हा एकदा ती दृश्य पूर्ण पाहूयात आझाद मैदानातली, की जिथे शिष्टमंडळ संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत बातचीत करतंय. यासोबतच महाराष्ट्राची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आपण याच बातमीवर कायम राहणार आहोत.